पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबई पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने अवैध गुटखा माफियांवर मोठा घाव घालत तब्बल दोन कोटी बहात्तर लाखांचा गुटखा जप्त करून डोंगर भागात नष्ट केला. ही कारवाई अकरा डिसेंबर रोजी दोन पंचांच्या उपस्थितीत न्यायालयाच्या आदेशानुसार करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार एकवीस जुलै रोजी कामोठे परिसरातून एक टाटा टेम्पो ताब्यात घेण्यात आला होता. त्यानंतर तपासाची दिशा बदलत तेवीस जुलै रोजी भिवंडी येथून चार कंटेनर भरून आणलेला प्रचंड साठा जप्त करण्यात पोलिसांना यश आले होते. या संपूर्ण प्रकरणात एएनसी पथकाला प्राथमिक तपासातून महत्त्वाचे धागेदोरे मिळाल्याने पुढील तपासाला गती मिळाली. न्यायालयाकडून मिळालेल्या परवानगीनंतर जप्त केलेल्या सर्व गुटख्याचा खारघर येथील डोंगर भागात विल्हेवाट करण्यात आली. पोलिसांच्या या कारवाईमुळे अवैध गुटखा व्यवहार करणाऱ्या टोळींमध्ये खळबळ उडाली आहे. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक सूरज गोरे, हवालदार पदू दोरे, अंकुश म्हात्रे, रमेश तायडे, पोलीस शिपाई कृष्णा धोंडे, परमेश्वर भाबड, तुकाराम सोनवलकर यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. एएनसी पथकाच्या या संयुक्त उपक्रमामुळे अवैध गुटखा साखळीला मोठा धक्का बसला असून नवी मुंबई पोलिसांनी पुन्हा एकदा गुन्हेगारींविषयी आपली कडक भूमिका स्पष्ट केली आहे.
आता तिकडे घ्या, त्या पलीकडल्या साईडला. हे तिकडे नका टाकू. तुम्ही उचला की राव.